पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यामधील फातिमा नगर भागामधली हा प्रकार समोर येतो आहे. धक्कादायक बातमी आहे. पुण्यामध्ये धूप गादीवर पडून पूजा करताना घटना घडलेली आहे. धूप गादीवर पडून घराला भीषण आग लागलेली आहे. पुण्यामधली ही घटना समोर येते. पुण्यामध्ये पूजा करत असतानाचा धूप गादीवर पडला आणि त्यामुळे घराला भीषण आग लागलेली आहे. फातिमा नगरामधली ही घटना आहे. पूजा करत असताना वापरला जाणारा धूप हा गादीवर पडला आणि त्यामुळे घराला भीषण आग लागल्याचं समोर येतंय. या दृश्यामधून आपण ही आग पाहू शकतोय, आगीचं रौद्र रूप पाहू शकतोय. धूप गादीवर पडला आणि त्यामुळे गादीने पेट घेतला आणि संपूर्ण घराला आग लागलेली आहे. या दृश्यामधून आपल्याला या आगीची भीषणता जाणवते. पुण्यामध्ये धूप गादीवरती पडून या घराला भीषण आग लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बहुधा इमारतीमध्ये हे घर असावं, हा फ्लॅट असावा आणि तिथेही आग लागल्याचं एकंदरच प्राथमिक रित्या आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र धूप गादीवर सांडल्यामुळे गादीने पेट घेतला आणि या घराला भीषण आग लागल्याचं समोर येते. या संदर्भातली अधिक माहिती आपल्याला समजेलच. तुर्तास तरी जी माहिती समोर येते त्यानुसार धूप गादीवरती पडला आणि या गादीने पेट घेतलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, नक्की काय प्रकार घडलाय त्यामुळे ही आग लागली आहे?
जान्हवी, खरं तर फातिमा नगरमधल्या एका सोसायटीतल्या ग्राउंड फ्लोअरच्या फ्लॅटवरती ही सगळी घटना जी आहे ती घडलेली पाहायला मिळते. पूजा करून झाल्यानंतर धूप जे लावतात ते धूप देवाऱ्यातून गादीवरती पडालं आणि त्यानंतर जी आहे ती ही संपूर्ण आग हळूहळू पसरली. संपूर्ण देवारघर झालं की हॉलमध्ये ही सगळी आग पसरली. नंतर किचनमध्ये गॅसचा देखील काही अंशी जो आहे तो स्फोट झाला आणि संपूर्ण फ्लॅट जो आहे तो आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेला पाहायला मिळतोय. संपूर्ण फ्लॅट जळून
रोहन, घरात त्यावेळी कोण होतं? काही इजा झाली आहे का? घरामध्ये कोण होतं?
सुदैवाने घरामध्ये कोणी नव्हतं आणि पूजा करून झाल्यानंतर काही कामानिमित्त बाहेर घरातले गेले असताना हा सगळा प्रकार झाला. खिडकीतून आग पाहिल्यानंतर शेजारच्यांनी जे आहे ते घरच्यांना कळवलं आणि त्यानंतर सगळी यंत्रणा फिरली. नंतर अग्निशामक दल आलं, परंतु तोपर्यंत संपूर्ण फ्लॅट जो आहे तो जळून खाक झालेला होता. त्यामुळे फ्लॅट जरी जळून खाक झाला असला तरी कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु ज्या पद्धतीने एका धुपामुळे गादीला आग पसरली आणि त्यानंतर संपूर्ण फ्लॅट जो आहे तो जळून खाक झालेला या दृश्यांमधून पाहायला मिळतोय.
अगदीच अगदी. खरं तर निष्काळजीपणा नडला म्हणायला हरकत नाहीये, मात्र आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय का रोहन?
निश्चितचपणाने आगीवरती नियंत्रण मिळवलेलं आहे, कुलिंगचं काम केलेलं आहे आणि सध्याच्या घडीला जी माहिती मिळते त्याच्या अनुषंगाने पुण्यातील फातिमा नगर परिसरामधली ही सगळी घटना जी आहे ती घडलेली होती आणि सध्या जे माहिती प्राथमिकरित्या समजते त्याच्या अनुषंगाने कोणतीही जीवितहानी यामध्ये झालेली नाहीये, परंतु फ्लॅट जो आहे तो पूर्णपणे जळून खाक झालेला आहे. घरातल्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या जळून खाक झालेल्या पाहायला मिळत आहेत.
जी अगदीच. धन्यवाद रोहन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
पुण्यामध्ये धूप गादीवर पडल्यामुळे ही भीषण आग लागलेली आहे. सुदैवाने त्यावेळी घरात कुणी नव्हतं, त्यामुळे जीवितहानी टळलेली आहे, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. संपूर्ण घर, हा फ्लॅट जो आहे तो जळून खाक झालेला आहे. किमती जे सामान होतं ते देखील जळून यामध्ये गेलेलं आपल्याला पाहायला मिळते. सिलेंडरचा देखील काही अंशी स्फोट झाल्याचं नुकतंच आपल्या प्रतिनिधींनी देखील सांगितलेलं आहे. आणि केवळ हा धूप, पूजेचा जो धूप वापरतात तो धूप गादीवरती पडून ही आग लागलेली आहे. अर्थात निष्काळजीपणा भोवलाय आणि त्यामुळे हे मोठं नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर पुण्या